नमस्कार मंडळी, आज आपण ज्या पुस्तकाविषयी बोलणार आहोत त्या पुस्तकाची कथा एकदम छोटी आणि अतिशय सुंदर आहे. फक्त 35 पानांचे हे चित्रमय पुस्तक म्हणजे एक लहान मुलांसाठीची कथाच, पण मोठ्यांनाही आवडून जावी आणि सारखी सारखी आठवावी अशी ही गोष्ट. या पुस्तकाचे नाव आहे झाडं लावणारा माणूस. ही मूळ फ्रेंच भाषेतली एक लघुकथा Jean Geono या लेखकाने 1953 साली लिहिलेली. अनेक पुरस्कार मिळालेली ही गोष्ट माधुरी पुरंदरे यांनी मराठीमध्ये आणली आहे. या कथेचा निवेदक फ्रान्समधील आल्प्सच्या डोंगरदऱ्यातून फिरत असतो. या प्रवासादरम्यान एका निर्जन भागात त्याच्याजवळचे पाणी संपून जाते. आसपास कोणतीही वस्ती नाही, झाडे नाहीत की पाण्याचा कोणता स्रोत नाही. अशा अवस्थेत त्याला मदत मिळते एका मेंढपाळाकडून. हा मेंढपाळ म्हणजे एल्झेआर बुफिये, या कथेचे मुख्य पात्र. बुफियेच्या घरी हा निवेदक 2 दिवस मुक्काम करतो. तेव्हा तो करत असलेले काम पाहून आणि त्याच्यासोबत झालेल्या गप्पांमधून बुफियेची विलक्षण कहाणी आपल्याला कळते. बायको आणि मुलाच्या दुर्दैवी मृत्यूनंतर एकटा पडलेला बुफिये त्या उजाड प्रदेशात जंगल तयार करण्याचा अचाट निर्णय घेतो आणि चिकाटीने वर्षानुवर्ष हे काम करत राहतो. या कामामागची एकच प्रेरणा, ती म्हणजे झाडांविना वाळवंट होत असलेल्या त्या प्रदेशाला पुन्हा जगवणे. एकेकाळी नांदते जागते असलेले त्याचे गाव, त्याची वस्ती पुन्हा नांदती करणे. बुफियेचे हे काम सुरू असताना जगामध्ये खूप उलथापालथी झाल्या, दोन्ही महायुद्धे झाली, पण यातील कशाचीच पर्वा न करता अतिशय निष्ठेने बुफिये त्याचे काम करीत राहिला, परतफेडीची कसलीही अपेक्षा न करता. आयुष्याच्या अखेरपर्यंत त्यांनी मैलोनमैल वेगवेगळ्या वृक्षांची लागवड करून जंगले तयार केली होती. झऱ्यांना पाणी परत सुरू झाले होते. एकेकाळी निर्मनुष्य होऊ लागलेल्या प्रदेशात 10,000हून अधिक माणसे गुण्यागोविंदाने राहायला लागली होती. या यशापर्यंत पोहोचणे इतके सहज आणि सोपे नव्हते. त्यासाठी त्याला खूप वेळा अपयशाला देखील सामोरे जावे लागले होते. त्यांनी लावलेल्या 1 लाख झाडांमधून फक्त 10,000 झाडेच जगत असत. एकीकडे कोणतेही तंत्रसहाय्य नसताना, कोणतेही शिक्षण नसताना हा माणूस फक्त एकट्याच्या बळावर एका उजाड प्रदेशात जीवन सुरू करतो. तर दुसरीकडे मात्र ज्या पोषक वातावरणात आधीच माणसे राहत आहेत तिथे मात्र शिकले सवरलेले लोक तंत्रज्ञानाच्या मदतीने मनुष्यवस्ती उद्ध्वस्त करतात. तर निर्मिती आणि विध्वंस हे दोन्ही मनुष्याच्याच हातात असतात. या आशयाची ही कथा तुम्ही वाचली नसेल तर नक्की वाचा आणि लहानांनाही वाचायला द्या. तसे पाहिले तर ही एक काल्पनिक कथा आहे, पण चिकाटीने आयुष्यभर एखादे काम करणारी बुफियेसारखी माणसे कधीकधी आपल्या आजूबाजूला असतातही. ब्रह्मपुत्रेच्या किनाऱ्यांवर 1300 एकरांचे जंगल तयार करणारे आसामचे जादेव पायेंग हे सुद्धा असेच एक. ही कथा वाचताना जादेव पायेंग यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
तर बुफिये किंवा पायेंग यांच्यासारखी एखादी व्यक्ती तुम्हाला जर माहिती असेल तर कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.